पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव जिल्हा परिषद गटातून सौ शीतल खांडेकर उतरणार निवडणुकीच्या रिंगणात. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, सांगली जिल्हा परिषद निवडणूक मालगाव जिल्हा परिषद गट अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी खुले झाले असल्याने मालगावचे विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या सौभाग्यवती सौ शीतल तुषार खांडेकर यांच्या उमेदवारीची जनसामान्यातून मागणी होत आहे. मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी अनेक विकास कामांना दिलेली गती व विकास कामांचा धडाका, सामाजिक चळवळ यामुळे संपूर्ण मिरज तालुक्यात याची ओळख जनसामान्य कार्यकर्ता म्हणून असल्याने मालगाव गणातून सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्याला प्राधान्य देण्याकरिता त्यांच्या सौभाग्यवती सौ शीतल तुषार खांडेकर यांच्या नावाची जोरदार चर्चा रंगू धरू लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या माध्यमातून सौ शीतल खांडेकर या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून त्यांच्या नावास पसंती मिळत आहे. सध्या मालगावचे विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर हे महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा नेतृत्व कार्यरत असून मिरज तालुक्यातील जनतेसाठी विकासाच्या दृष्टीने अनेक आंदोलनात सामाजिक चळवळीच्या माध्यमातून परिचित आहेत. Dharmveer news, Vikrant Londhe.